हॅलो, माझे नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला देवदार झाडाची गोष्ट सांगणार आहे. एकदा श्री नारायण पृथ्वीला बघायला येतात. सगळं व्यवस्थित आहे नाही आहे, कोणी खुश आहे नाही आहे, तर ते बघतात तर सगळं ठीक असतं. तर ते चालले असतात. मग त्यांच्या अचानक पाय रोपट्यावर पडतं. तर मग ते म्हणतात, अरे सॉरी, मी तुझा पाय धुला. तर मग ते रोपटं म्हणतं, अरे नाही नाही, तुम्ही तर देव बाप्पा आहात, तुमचा पाय पडलं, तुम्ही काही मुद्दाम नाही पडला पाय. तर मग पण नारायण म्हणतात, चला ते माझ्याबरोबर स्वर्गात. पण ते रोपटं म्हणतं, नाही, मला काय तुमच्याबरोबर स्वर्गात नाही यायचं आहे, मी पृथ्वीवरच जन्म घेत आहे. तर ते म्हणतात की रोपटं म्हणतो की मला खूप उंच झाड बनवा. जर ते तथास्तु म्हणून चालले जातात. मग काही दिवसांनी ते रोपटं एक छानसं उंच झाड तयार होतं आणि माणसं त्याच्याशी फर्निचर, औषध बनवू लागले आणि त्यांना खूप फायदा होऊ लागला. त्यांना वेळेवर औषधे मिळू लागले, त्यांना वेळेवर फर्निचर मिळू लागलं, तर सगळे खुश होते. तर या गोष्टीतून असं आपल्याला धडा मिळतो की सगळ्यांची मदत करायला पाहिजे. अशी होती देवदार झाडाची गोष्ट. बाय.